हॅलो फ्रेंड्स, मुंबई महानगरपालिकेमध्ये 620 पदांच्या जागा निघाल्या आहेत. NMC भरती प्रक्रिया आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 11 मेला आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत आजपासून. परीक्षा वेळेवर कळवण्यात येईल. चला आपण जाऊया. आता टोटल जागा आहेत 620. आपण जाऊया त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि पाहूया. हे पहा मित्रांनो, आपण आलेलो त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर. नवी मुंबई महानगरपालिका अभिनय गट क्रमांक क आणि व आणि ड यामध्ये विविध पदांच्या जागा निघाल्या आहेत. रिक्त पदे सरासरी वेळेवर भरती प्रक्रिया भरतीवर प्रस्तावना जाहीर नमूद केले जाईल. पदांची संख्या, पदांची शैक्षणिक आहात अटी अतिपूर्णता करण्यात येईल. पद क्रमांक 1 बायोमेडिकल इंजिनिअरिंग जे श्रेणी आहे, वेतन आहे 41,800 पासून तर ती 1,32,300 पर्यंत वेतन आहे त्याला. पद क्रमांक 2 कनिष्ठ अभियंता स्थापन, त्याला 37,000 38,000 ते 600 तर 1,22,800 पर्यंत आहे. त्याच्यात 35 जागा आहेत. असे तुम्ही पाहू शकता विविध विविध पदांच्या जागा निघाल्या आहेत आणि पेमेंट वेतन शुल्क पण एकदम मस्त आहे. तुम्ही अप्लाय करू शकतात मित्रांनो. चला आपण पाहूया अजून काही पदे. हे पहा, एकूण 30 पदांच्या जागा निघाल्या आहेत. तर सर्व पदांना 15,000 पासून तर 47,000 पर्यंत बाकीच्या पदांना निघालेल्या आहेत. वेतन शुल्क चांगलं आहे. एकूण जागा 620 आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत, नोंदणी सुरू होणार आहे 28 मार्च 2025 रोजी सुरू झालेली आहे. तर ऑनलाईन पद्धती अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे 11 मे 2025 रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात मित्रांनो. ऑनलाईन अर्ज पद्धती पेमेंट शुल्क भरण्याची अंतिम तारीख 11/5/2025 आहेत. ज्या तारखेला तुम्ही अंतिम तारीख तुमची ऑनलाईन अर्ज करण्याची आहे तीच तारीख पेमेंट शुल्क भरण्याची पण आहे मित्रांनो. तर ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध तुम्हाला परीक्षेच्या 7 दिवसाआधी तुम्हाला ॲडमिट कार्ड उपलब्ध करून दिलं जाईल मित्रांनो. तर ऑनलाईन अर्ज प्रवेश शुल्क नवी मुंबई महानगरपालिका संकेतस्थळावर उपलब्ध आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन पाहू शकता.
आणि आकारलेले शुल्क, तुम्हाला शुल्क काय लागणार आहे, एक फॉर्मवर किती पैसे भरावे लागतील. खुला वर्ग आहे तुम्हाला 1000 रुपये आणि मागास वर्ग आहे 900 रुपये. चला मित्रांनो, अजून काही माहिती जाणून घ्या, तुम्ही पाहून घ्या. तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन पण पाहू शकतात. इथं वेबसाईट दिलेली आहे, याच्यावर तुम्ही जाऊन पाहू शकतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.